भारतीय सैन्य दलात महार रेजिमेंटमध्ये कार्यरत सैनिक शिपाई गौरव सुनील खेडकर, राहणार वडद बुजुर्ग, तालुका अकोला यांचा शनिवारी रात्री झालेल्या भीषण अपघातात मृत्यू झाला. मिळालेल्या माहितीनुसार गौरव खेडकर हे जम्मू काश्मीर येथे ड्युटीसाठी रवाना होत असताना कट्यार मैसांग रस्त्यावर त्यांचे वाहन दुसऱ्या वेगवान वाहनाशी धडकले. या भीषण अपघातात त्यांचा जागीच मृत्यू झाला. त्यांनी देशाच्या सीमावर अनेक मोहिमांमध्ये सहभाग नोंदवला. विशेष म्हणजे ऑपरेशन सिंदूरमध्येही त्यांनी उल्लेखनीय योगदान दिले होते. सैनिक गौरव खेडकर यांचा अंत्यविधी 10 नोव्हेंबर रोजी सकाळी 10:30 वाजता वडद बुजुर्ग येथे सैनिकी इतमामात करण्यात आला. यावेळी त्यांना सैन्याने मानवंदना दिली. वडद येथे गौरव यांचे पार्थिव आणल्यानंतर एका सजवलेल्या वाहनावर त्यांचे पार्थिव ठेवून गावातून फिरवण्यात आले. यावेळी पंचक्रोशीतून नागरिकांची उपस्थिती होती. गौरव अमर रहेच्या जयघोषाने संपूर्ण परिसर दुमदुमला होता. त्यानंतर सैनिकांनी मानवंदना दिली. सैनिकी इतमामात त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले.